सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
ईदगाही मैदानावर मुस्लिम बांधवांची सामूहिक नमाज अदा, एसीपींसह विविध मान्यवरांच्या शुभेच्छा. रमजान ईद निमित्त शहरातल्या देवपूर भागातील ईदगाही मैदानावर मुस्लिम बांधवांनी सकाळी नऊ वाजता सुमारास एकत्र येत सामूहिक नमाज अदा केली आहे. सामूहिक नमाज अदा झाल्यानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेत ईदच्या शुभेच्छा दिल्या. तर जिल्हा पोलीस अधीक्षकांसह विविध मान्यवरांनी शहरातल्या विविध भागात पुष्पगुच्छ देत मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. ईदगाही मैदान आणि दाता सरकार दर्ग्यावर सकाळच्या सुमारास हजारो मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज अदा करत ईद साजरी केली आहे. यावेळी शहरातल्या विविध मस्जिद आणि दर्ग्यांवर मुस्लिम बांधवांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. एकता, बंधुता आणि सामाजिक एकतेचा संदेश देणारा या सणानिमित्त मुस्लिम बांधवांनी देशाच्या प्रगतीसाठी, अखंडतेसाठी, शांततेसाठी प्रार्थना करत सामूहिक नमाज अदा केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.